नमस्कार, मी अभिनेता सुनील गोडबोले. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर असा दक्षता जनजागृती सप्ताह हा राबवण्यात येणार आहे. भ्रष्टाचारामुळे विकास कामाला खूप मोठी खीळ बसते, खूप मोठा अडथळा निर्माण होतो. तसंच सामाजिक नुकसान टाळण्यासाठी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं किंवा कर्मचाऱ्यानं तुमच्याकडे लाच मागितली किंवा पैशाची मागणी केली तर तुम्ही त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांचा टोल फ्री क्रमांक आहे दहाशे चौसष्ट वन झिरो सिक्स फोर यावर तुम्ही त्वरित संपर्क साधा. लाच देऊ नका, लाच घेऊ नका, भ्रष्टाचार टाळा, देश मजबूत करा. जय हिंद.